येते धावून या. यात्रेची गर्दी भारी, स सदा आनंदमय नगरी. साधू संत ब्रह्मचारी फकीर संन्याशाची येती पे. किती वर्णावे महिमा जेने जेथे जेथे अवतरले ब्रह्मानंद ते नगरी वैकुंठधाम प्रत्यक्ष भासू लागली असो. एक ऐशा नगरात शंकरराव प्रवेश आनंदमय झाले. चित्त समाधान वाटेल. यात्रेची जाली दाटी केशी होईल स्वामी भेटी हे चित्त उपजवल्या पोटी. मग उपाय योजिला. हे जे होते स्वामी सेवक त्यात सुंदराबाई मुख्य स्वामी सेवक. कळ सकळीक तिच्या हस्ते होतसे. तेची घेऊन या गाठी शंकरराव सांगती गोष्टी करून या ध्याल स्वामी भेटी तरी उपाय करी न होती व्याधी दूर करावी म्हणून या विनविती करा स्वामी चरणे. तरी आपण लागून या द्रव्य काही होईल देईल बाईशी द्रव्य लोभन पूर्ण आनंदले तियेचे मन मी इतुके करीन दोन सहस्र रुपये घाल की ते म्हणती बाईसी इतुके काय कार्य जरी करीसी तरी सहस्र रुपयाची देईल सत्य वचने. बाई विस्मित झाली अंतरी ती म्हणे सत्य सत्य जरी उदकले घेऊन या करी संकल्प आपण सोडावा. शंकरराव तैसे करीती बाईशी आनंदले चित्त म्हणून या मी प्रार्थुनिया स्वामी प्रती कार्य आपुले करीत. मग एके दिवशी येती बैसविले होते आनंदमय. शंकरराव दर्शन घेती भावचित्ती देव विशेष. बाई स्वामीसी बोलले वचन हे गृहस्थ थोर कुलीन परिपूर्णपणे या लागून या ब्रह्मसंबंध पिढी गेले तरी आता कृपा करून या मुक्त करावे व्याधीपासून या. ऐसे एकता वरदान समर्थ तुन्या उठले चालले गावाबाहेर आले शेख नुरायण दर्ग्यावर या शंकररावही बरोबर त्या स्थळी पातले. यवस्मात भूमीत आले येती राज त्वरित एका नुत खांचेत निजले छाटी टाकून या सेवेकरी शंकरराव म्हणती लीला करून या ऐसी चुकविली तुमच्या मरणाशी निश्चित मानसाशी धरावा. काही वेळ गेल्यावरी उठील समर्थाशी स्वारी शेखानुरानाचे दर्ग्यावरी घेऊन या पुढे चालले. शंकरराव तया दिवशी खाना दिदले फकीराशी आणि शेखनूर दर्ग्याशी एक चट चढविले. मग काही दिवस लोटले. स्वामी राजा आज्ञापित का बारीक वाटून या निंबपत्र दहा मिरे त्यात घालावे ते घ्यावे हो औषध तेने जाईल ब्रह्मसंबंध झाल्या. स्वामी राज वेद व्याधी पडे आपणासी स्वामी वचनी धरून या भाव औषध घेती शंकरराव तयाशी आला अनुभव. दहा दिवस लोटले प्रकृती आराम पडला. राव गेले स्व सुनगराला काही मास लोटला त्याला ब्रह्मसंबंधे सोडिले. मग पुन्हा आनंदले दर्शना आले अक्कलकोटाशी घेऊन या स्वामी दर्शनाशी आनंदित झाले. म्हणती व्याधी गेल्यानंतर रुपये देईल दहा सहस्र ऐसा केले निर्धार. त्याचे काय करावे महाराज आज्ञापित गावाबाहेर आहे मारुतीचे तेथे चुने गच्चीच निश्चित मठ तुम्ही बांधावा. ऐशी एकांत काही सान राहणार नाही कोणी ऐसी विनंती स्वामी चरणी कारभारी करीतशी. परी पुन्हा आज्ञा आली मठ बांधावया त्याच स्थळी भुजंगाची तीक मंडळी दाखविली जागा तयाशी सर्वानुमते तेथेच मठ बांधियला चुने गच्ची करी कीर्ती शंकररावाची अजरामर राहिले. अगाध स्वामी चरित्र तयाचा न लागे पार परी गंगोत्तर पवित्र अल्प सेविता दोष जाती श्रवणी धरावा आदर तेने सानिध्य इतर पत्र जे झाले स्वामी कर्ण विष्णू शंकर वंदिता त्या श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथा समंत सदा परिसोध्याय भाविक भक्त नामाध्याय गोडोध्याय श्री स्वामी जपमुस्तं शुभवंतु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अक्कलकोट स्वामी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद श्री स्वामी महाराज की जय. श्री स्वामी स्वामी जप हा जपा तिन्ही जगी वास. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं. ओम महालक्ष्मी नमो. श्री विष्णुपत्नी लक्ष्मी च धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. ओम श्री महालक्ष्मी च विष्णुपत्नी लक्ष्मी च धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. ओम विष्णुपत्नी च धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. ओम विष्णुपत्नी च धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्.
सायरन खराब हो गया था तो भैया जी खुद ही सायरन बन के आ गए। ऐसे ही दमदार यूपी के लिए टाटा टी प्रीमियम ने बनाई है दमदार चाय। एक प्याली दम वाली, एक प्याली यूपी वाली।
कोणा कोणा.